नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत गणपती बाप्पांचं विसर्जन करताना कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, त्याचबरोबर गणपती बाप्पाचं विसर्जन करताना कोणते उपाय केल्यामुळे घरात सुख समृद्धी येते, दरवर्षी गणपती बाप्पांचं विसर्जन न केल्यामुळे कोणता दोष लागतो, कोणकोणत्या नियमांचं पालन करायचं आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, गणेश चतुर्थीपासून गणपती बाप्पा संपूर्ण देशभर आपल्या भक्तांच्या घराघरात विराजमान होतात. काही जणांकडे दीड दिवसाचा, काही जणांकडे पाच दिवसाचा, तर काही जणांकडे सात दिवसाचा, तर काही जणांकडे गणपती बाप्पा दहा दिवस राहायला येतात. हे दिवस आनंदात उत्साहात गेल्यानंतर गणपती बाप्पाला निरोप देण्याची वेळ येते आणि नियमानुसार प्रथेनुसार गणेशाचे विसर्जन करण्याची प्रथा आहे. गणेश विसर्जन करताना कोणती पूजा करावी, कोणता मंत्र म्हणावा आणि कोणत्या नियमांचं पालन केलं पाहिजे, जेणेकरून गणपती बाप्पा आपले विघ्न दूर करतील आणि ते निराश होऊन आपल्या घरातून जाणार नाहीत, तर ते प्रसन्न होऊन आपल्या घरातून जातील. अनंत चतुर्दशी दिवशी सकाळी नियमितपणे बाप्पाची पूजा करावी. त्यानंतर शुभ मुहूर्तावर गणरायाला निरोप द्यावा. विसर्जनास नेतेवेळी मूर्ती एखाद्या लाकडी पाटावर किंवा चौरंगावर ठेवावी. त्यानंतर पिवळे किंवा लाल रंगाचे कापड पसरून त्यावर गणपती बाप्पाला ठेवावे. या आसनावर तुम्ही स्वस्तिक बनवू शकता. ते स्वस्तिक तुम्ही कुंकाने बनवू शकता. त्यानंतर गणपती बाप्पाला ढोल ताशाच्या गजरात पूजास्थळापर्यंत उचलून नदी किनारी किंवा गणपती बाप्पाचे जिथे विसर्जन आपण करणार आहात त्या ठिकाणी घेऊन जावे. आता गणपती बाप्पांना फुलं, फळं, मोदक, चंदन, हळदी कुंकू इत्यादी अर्पण करायचं आहे. मग आनंदाने नदीच्या काठावर किंवा तलावाच्या काठावर घेऊन जावे. तिथे गणपती बाप्पाची आरती करावी. आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी त्यांच्याकडे आशीर्वाद मागावा. गणेश विसर्जनाच्या वेळी मंत्रोच्चार केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि भक्तावर आशीर्वादाचा वर्षाव करतात. भक्ताच्या जीवनात सुख समृद्धी आणि आनंद घेऊन येतात. गणेश विसर्जनाचा शुभ मुहूर्त आणि मंत्र जाणून घेऊयात. गणपती बाप्पाला विसर्जन करतेवेळी कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे? विसर्जनाच्या वेळी गणपती बाप्पांचा चेहरा समोरच्या दिशेला असावा. आपल्या समोरासमोर गणपती बाप्पाचा चेहरा चुकूनही करू नका. गणपतीच्या मूर्तीच्या विसर्जनासोबतच पूजा साहित्य, त्याचप्रमाणे निर्माल्य तर वस्तूसुद्धा विसर्जन केल्या पाहिजे. गणपतीचे विसर्जन झाल्यानंतर सगळ्यांना प्रसाद वाटावा.
गणपती विसर्जन करताना कोणाशीही वादविवाद होणार नाही याची काळजी घ्यावी. गणेश मूर्तीला विसर्जनास नेताना कुठलीही अडचण येऊन मूर्ती खंडित होणार नाही याची योग्य काळजी घेतली पाहिजे. विसर्जन करतेवेळी पाण्यात जाताना योग्य ती काळजी घ्यावी. गणपती बाप्पाला विसर्जन करतेवेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या हा मंत्र म्हणत गणपती बाप्पाला विसर्जन करायचं आहे. तर मंडळी, गणेश विसर्जनाचा दिवस हा गणपती बाप्पांचा आशीर्वाद घेण्यासाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो. ही वेळ सर्वोत्तम वेळ मानली जाते. या दिवशी गणपती बाप्पाला जे काही तुम्ही मागाल ते या दिवशी नक्की पूर्ण होते. आपल्या मनामध्ये जी इच्छा आहे ती इच्छा या दिवशी अवश्य मागावी. या दिवशी गणपती बाप्पा आपल्या भक्ताला कधीही नाराज करत नाहीत. तर त्या तर गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला आपली इच्छा सांगून ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण प्रार्थना करावी. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला जातो. गणेश उत्सव दहा दिवसानंतर या दिवशी ढोल ताशाच्या गजरात गणपती बाप्पाचं विसर्जन केलं जातं. हा दिवस गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेण्यासाठी सर्वोत्तम वेळ मानली जाते. तर मंडळी, या दिवशी काही खास उपाय केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. ते उपाय कोणते आहेत बघा. या उपायामुळे गणेशाचा अपार आशीर्वाद आपणास प्राप्त होतो. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून विचार केल्यास बुध ग्रह सुद्धा आपणास शुभफळ देऊ लागतो. हा उपाय गणेश विसर्जनाच्या आधी केल्याने या उपायामुळे जीवनातील अनेक समस्या आपल्या दूर होतील. जाताना बाप्पा आपल्या भक्ताला सुख समृद्धी, संपत्ती, उत्तम आरोग्य, आनंद आणि बुद्धिमत्तेचा आशीर्वाद देऊन जातात. तर या दिवशी आपणास काय उपाय करायचे आहेत बघा. आर्थिक संकट दूर करण्यासाठी आपणास कोणता उपाय करायचा आहे? आर्थिक संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी गणेश विसर्जनाच्या आधी गणेशाला गूळ आणि गाईच्या तुपाचा नैवेद्य अवश्य दाखवला पाहिजे. यामुळे आपली आर्थिक अडचण दूर होते आणि आपणास पैशाची कमतरता भासणार नाही. पैशाचा ओघ आपल्या घरामध्ये वाढू लागेल. तर हा उपाय अनंत चतुर्दशीच्या दिवशी म्हणजेच गणपतीला विसर्जन करण्याच्या दिवशी करायचा आहे. वैवाहिक जीवन सुखी व समाधानी राहण्यासाठी, पती पत्नीत प्रेम कायम राहण्यासाठी आपणास कोणता उपाय करायचा आहे? गणेश विसर्जनाच्या आधी गणेशाला हळद आणि सिंदूर मिक्स करून गणेशाला अर्पण करायचं आहे. या यामुळे आपल्या वैवाहिक जीवनात प्रेम वाढते. जर आपल्या घरामध्ये पती पत्नीची सतत वाद होत असतील तर हा उपाय केल्यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम वाढते. त्याचबरोबर त्याचबरोबर ज्या मुलामुलींचं लग्न ठरत नाही, लग्न ठरण्यामध्ये काहीतरी अडथळे येतात, तर लग्न ठरण्यासाठी हा उपाय उत्तम ठरेल. तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी हा उपाय लग्न ठरण्यासाठी किंवा पती पत्नीमध्ये प्रेम वाढण्यासाठी हा उपाय अवश्य केला पाहिजे.
मुलांची बुद्धिमत्ता वाढावी, मुलांना स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळावं, त्याचबरोबर मुलांना शिक्षणात कुठलीही अडचण येऊ नये यासाठी हा उपाय करायचा आहे. तर मंडळी, ज्या लोकांना आत्मविश्वास कमी आहे त्या लोकांनी सुद्धा हा उपाय करावा. त्याचबरोबर ज्यांना बोलण्यामध्ये पीडा होते, ज्यांना वाणी दोष आहे म्हणजे बोलण्यासंबंधी अडचणी येतात, तर अशा लोकांनी गणपतीला विसर्जनाला नेण्याच्या आधी गणपतीला केळीचा हार अर्पण करायचा आहे. यासाठी आपण सात, अकरा, एकवीस केळीचा उपयोग करू शकता. एकवीस केळी पिवळी असावी. हे गणपतीला अर्पण केल्यामुळे आपल्या अनेक प्रकारच्या अडचणी दूर होतात, आपल्या बोलण्याच्या अडचणीसुद्धा दूर होतात. तर मंडळी, हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना यश प्राप्त होणार आहे. त्यासाठी गणेश चतुर्दशीच्या दिवशी हा उपाय अवश्य करावा. घरामध्ये सुख समृद्धी कायम राहावी यासाठी गणेश विसर्जनाच्या आधी पूर्ण श्रद्धा भक्तीने गणेशाला दुर्वा आणि मोदक अर्पण करावे. नंतर प्रसाद म्हणून सर्वांना वाटावा. हा उपाय आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी देणारा असेल. तर मंडळी, आपल्या लाडक्या बाप्पाचे विसर्जन करताना या पाच गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. त्या गोष्टी कोणत्या आहेत बघा. संपूर्ण भारतात गणेश चतुर्दशीचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. देशाच्या कानाकोपऱ्यात बाप्पाचे भव्य मंडप सजलेले आहेत. अनेक घरामध्ये गणपतीची स्थापना सुद्धा झालेली आहे. या दहा दिवसाच्या उत्सवात अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पाचे विसर्जन केले जाते. गणपतीचे भव्य स्वागत करण्यासाठी अनेक जण दीड दिवस, कोणी तीन दिवस, कोणी पाच दिवस, कोणी सात, कोणी नऊ किंवा कोणी दहा दिवसाचा गौरीपुत्र गणेशाची प्राणप्रतिष्ठा करतात. ठरलेल्या वेळेनंतर बाप्पाच्या मूर्तीचे विधिवत विसर्जन केले जाते. मूर्तीच्या विसर्जनाच्या दिवशी गणपतीची व्यवस्थित पूजा करावी. गणेशाला फळे, हार, दुर्वा, नारळ, अक्षत, हळद, कुंकू या सर्व वस्तू अर्पण करावे. घरामध्ये सुखसमृद्धी यावी, घरातील लोकांची प्रगती व्हावी, मुलांची प्रगती व्हावी, पतीची प्रगती व्हावी यासाठी गणेश चतुर्दशीच्या दिवशी आपणास गणपतीला पाच नागवेलीची पानं, पाच बताशे, पाच लवंग, पाच सुपारी अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये पैशाची कमतरता भासणार नाही. त्याचबरोबर आपल्या मुलांची व पतीची प्रगती नक्की होते. गणपतीला मोदक आणि लाडू अर्पण करावा. तुपाचा दिवा लावायचा आहे. धूप जाळल्यानंतर ओम गणपतये नमः या मंत्राचा उच्चार करायचा आहे. त्यानंतर पाण्याने स्वच्छ केलेल्या पाटावर स्वस्तिक काढायचं आहे. पाटाच्या चार कोपऱ्यावर चार सुपाऱ्या ठेवायचा आहे. पानं, बत्ताशे, लवंग, सुपारी हे सर्व लाल किंवा पिवळ्या कपड्यात बांधायचं आहे आणि गणपती बाप्पाच्या सोबत आपणास हे द्यायचं आहे. असं केल्यामुळे गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम देतात व घरावर कुठलंही संकट येऊ देत नाहीत. आपल्या घरावरील सर्व विघ्न ते दूर करतात. यासाठी हा उपाय अवश्य करायचा आहे. जर तुम्ही तलावाजवळ विसर्जन करत असाल तर कापूर लावून आरती करावी. गणपतीला निरोप देताना पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत काही चूक झाली असेल तर क्षमा करावी असं म्हणून गणपती बाप्पांचं विसर्जन करावे. जर तुम्ही तलावात विसर्जन करू शकत नसाल किंवा नदीमध्ये विसर्जन करू शकत नसाल तर आपल्या घरामध्येच गणपती बाप्पांचं एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन गणपती बाप्पाचं विधिवत विसर्जन करू शकता. असं केल्यामुळे सुद्धा आपणास गणपती बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त होतो. हिंदू धर्मानुसार सर्व देवी देवता मंत्रांनी बांधले जातात. याशिवाय अनेक शुभप्रसंगी या मंत्राचा जप केला जातो. मूर्तींना पवित्र केलं जातं. त्यानंतर मूर्तीचं व्यवस्थित विसर्जन केलं जातं. गणपती बाप्पांचं विसर्जन करतेवेळी ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा जप करतच आपणास विसर्जन करायचं आहे. तर मंडळी, सर्वात महत्त्वाचा नियम, गणपती बाप्पांचं दरवर्षी विसर्जन केलंच पाहिजे. गणपती बाप्पांचं विसर्जन न केल्यामुळे आपणास खूप मोठा दोष लागतो. घरामध्ये गणपती बाप्पाला ठेवून घेणे हे योग्य नाही. गणेशाच्या स्थापनेनंतर पाचव्या दिवशी गौरी येते. तर मंडळी, गौरी म्हणजे कोण आहे? गौरी ही माता पार्वती आहे. माता पार्वती आपल्या मुलाचं व्यवस्थित पाहुणचार होत आहे का हे पाहण्यासाठी येतात. त्याचबरोबर त्यांना आपल्यासोबत घेऊन जाण्यासाठी येतात. कारण महादेव पार्वती आपल्या बाळाची म्हणजे गणेशाची खूप आतुरतेने कैलासावर वाट पाहतात. यासाठी आपण गणेशाचं विसर्जन करावं, जे ते त्यांच्या आईवडिलाकडे जातील, जे त्यांच्या आईवडिलाकडे जातील. यामुळे गणपती बाप्पांचं विसर्जन दरवर्षी केलंच पाहिजे. जर तुम्ही गणपती बाप्पा विसर्जन करत नसाल तर त्यांचे खूप नियम कडक आहेत. ते नियम आपण पाळू शकत नाही, कारण ते नियम खूप कडक आहेत. तर मंडळी, गणपती बाप्पांचं जर आपण विसर्जन करत नसाल, घरातच ठेवत असाल तर घर बंद करून आपण कोठेही जाऊ शकत नाही. त्याचबरोबर त्यांना दोन वेळा आरती व दोन वेळा नैवेद्य दाखवावा लागतो रोज. हे नियम आपल्याच्याने पाळणं शक्य नाही. यासाठी गणपती बाप्पांचं दरवर्षी विसर्जन करावं. जर आपल्या घरामध्ये मुलगी किंवा सून गरोदर असेल तर यावर्षी आपण विसर्जन करू नका, पुढच्या वर्षी आपण विसर्जन करू शकता. तर मंडळी, कृपया करून आपण गणपती बाप्पांचं विसर्जन दरवर्षी केलंच पाहिजे. गणपती बाप्पाला आपल्या घरामध्ये चुकूनही ठेवू नका, त्यांचं विधिवत विसर्जन करा, तरच आपणास गणपती स्थापन केल्याचा पूर्ण फायदा किंवा फळ मिळू शकतो.